तर नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे कारण की मी तुम्हाला प्रिंटेड आणि सुंदर अशा फॅन्सीचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर ज्या कोणत्या महिला असतील त्यांना घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे, स्टार्टअप करायचा आहे, स्वतःचा बिझनेस मोठा करायचा आहे, तर खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की आम्ही एकदम कमी किमतीच्या साडी तुम्हाला देतो, म्हणजेच होलसेलमध्ये, त्या तुम्ही साड्याचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्टिंग करूया. ही असणार आहे आपली सुंदर अशी प्रिंटेड कलेक्शनची साडी. ही भेटणार आहे आपल्याकडे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये 350 रुपये म्हणजेच मिल रेटमध्ये. आणि जर तुम्ही मार्केटमध्ये ही साडी बघायला गेला तर तुम्हाला 600 650 पर्यंत नक्कीच भेटणार आहे. तर याचा बिझनेस स्टार्ट करा, म्हणजे कसं, कारण की आम्ही होलसेलमध्ये तुम्हाला साडी देतो, तर ही साडी तुम्ही स्वतः विकू शकता. तर तुम्हाला आरामात 200 ते 250 चा नफा प्रत्येक साडीमध्ये भेटणार आहे. तर ही असणार आहे आपली 350ची साडी. याच्यामध्ये भेटणार आहे गोंडा डिझाईन, प्लस भेटून जाणार आहे हा पदर, पदर नंतर भेटून जाणार start to end all over मध्ये डिजिटल प्रिंट असणार आहे, गोल्डन जरीचा वर्क असणार आहे, प्लस फ्लावर डिझाईन असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ह्या साडीमध्ये हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज. याच्यामधले आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर, ब्लॅक कलर म्हणजेच हा चौथा कलर, चौथा कलर सुद्धा आहे. आणि डिझाईन सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दोन भेटणार आहे डिझाईन. ही फ्लावर डिझाईन भेटून जाणार आहे आणि ही पानांची डिझाईन भेटून जाणार आहे. असे टोटल दोन डिझाईन आणि 6 ते 7 कलर ह्या साडीमध्ये भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 350 रुपये मध्ये, जी मार्केटमध्ये तुम्ही आरामात 500 ते 550 पर्यंत विकू शकता. याच्यानंतर नेक्स्ट भेटणार आहे आपल्याला कॅटलॉग पीस साडी, ती सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे फक्त आणि फक्त 430च्या रेटमध्ये. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी अशी बघायला भेटणार आहे. सेल्फमध्ये ब्लाऊज, पदर आणि पूर्ण साडी भेटून जाणार आहे. याच्यामध्ये खासियत अशी आहे की जी बॉर्डर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेला diamond work start to end fourth side border मध्ये आणि भेटून जाणार आहे सिल्कमध्ये ही साडी आणि फुललेस बॉर्डर मध्ये. हे बघा, हा भेटणार आहे जो पदर सेल्फमध्ये भेटून जाणार आहे आणि याच्यामध्ये सेल्फमध्येच तुम्हाला भेटून जाणार आहे ब्लाऊज ह्या टाईपचा, बरोबर. ही साडी भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त किती, 430 मध्ये. त्यापैकी हा भेटणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, याच्यामध्येच हा भेटून जाणार आहे तिसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा चौथा कलर. असे टोटल याला पकडून 5 कलर बघायला भेटणार आहे. तर तुम्ही कोणतीही साडी घ्या, त्याचा स्क्रीनशॉट काढा, आमच्या व्हॉट्सअपला पाठवा, जो स्क्रीनवर नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपला पाठवा आणि घरी बसल्या बसल्या तीच साडी त्याच रेटमध्ये मागू शकता. बट ऑनलाईनसाठी ज्यांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांचं मिनिमम 5000च्या पुढे ऑर्डर पाहिजे, म्हणजेच तुम्ही 5000 पासून 5,000 पासून स्वतःचा बिझनेस घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू शकता, एकदम मिल रेटमध्ये ह्या साड्या विकत घेऊन. तर नेक्स्ट आपण बघणार आहोत 480ची साडी. ही साडी असणार आहे ब्लॅक शेडमध्ये. मार्केटमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला 600 ते 650, आपल्याकडे 480 म्हणजे ह्या साडीमध्ये तुम्ही आरामात 100 ते 150 रुपये प्रत्येक साडीमध्ये नफा मिळवू शकता. याच्यामध्ये भेटणार आहे फुललेस वर्कमध्ये, फुललेस बॉर्डरमध्ये डायमंड वर्क प्लस भेटून जाणार आहे. याच्यामध्ये लाईन वर्कमध्ये साडी, ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे, A1 क्वालिटीची साडी असणार आहे, सुंदर अशी याच्यावरती डिझाईन असणार आहे आणि भेटून जाणार आहे तुम्हाला यामध्ये ब्लॅक कलरचा हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर भेटून जाणार आहे आपल्याला पहिला कलर. त्याच्यामध्ये जर तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे, ही वेगळी डिझाईन आहे, ही फ्लावर डिझाईन आहे. कलर कॉम्बिनेशन पण हा सेल्फमध्ये कलर कॉम्बिनेशन आहे, हा वेगवेगळ्या कलर मध्ये येतो. ही दुसरी डिझाईन असणार आहे, त्यापैकी हा पहिला कलर असणार आहे, ही दुसरा कलर, तिसरा कलर आणि हा एक चौथा कलर. याच्यामध्ये कलर पाहिजे त्याच्यामध्ये डार्क शेडमध्ये कलर भेटून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करायला लागणार आहे. ह्या झाल्या आपल्यामध्ये दोन डिझाईन, प्रत्येक डिझाईन मध्ये 4 ते 5 कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत 410 रुपयाची. किती? 410 रुपयाची साडी. मी तुम्हाला ज्या साड्यांची प्राइस सांगते आहे त्याच्यापैकी कोणती साडी घ्यायची असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून आणि तीच रेटचं तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. आणि जर तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला माहीतच आहे, आपलं शगुन टेक्सटाईल मार्केट पिंपळगड इथे आहे, भारत पेट्रोलियमच्या बाजूला. ही असणार आहे नेक्स्ट साडी, ही आपल्याला भेटणार आहे 410च्या रेटमध्ये. याच्यामध्ये फुललेस बॉर्डर ते येणारच आहे, त्यामध्ये सिरोस्की वर्क येणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन मध्ये डायमंड वर्क येणार आहे. बघून घ्या, मी पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पदर सहित ब्लाऊज सहित पूर्ण साडी ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या पूर्ण साडी बघू शकता. याच्यामध्येच भेटून जाणार आहे तुम्हाला हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर भेटून जाणार आहे आपल्याला पहिला कलर, ह्यामध्येच भेटून जाणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे आपल्याला याच्यामध्ये हा तिसरा कलर, त्याच्यानंतर याच्यामध्ये हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल भेटून जाणार आहे तुम्हाला 6 कलर 410च्या रेटमध्ये. तर नेक्स्ट साडी बघणार आहोत आपण 455 रुपये मध्ये. ही पण सेम याच्या अगोदरची जी साडी दाखवलेली ती तशीच आहे सेम, फक्त याच्यामध्ये डिझाईन जास्त दिलेली आहे आणि जो वर्क आहे ती जास्त दिलेली आहे. ही असणार आहे 495ची साडी, ज्याच्यामध्ये भेटणार आहे full lace border work, start to end पूर्ण डिझाईन फ्लावर डिझाईन असणार आहे. याच्यामध्ये सिरोस्की वर्क येऊन जाणार आहे, सुंदर अशा क्वालिटीची साडी असणार आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज जो तुम्हाला भेटणार आहे सेल्फमध्ये ह्या टाईपमध्ये. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आपल्याला मैत्रिणींनो पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे आता आपल्याला याच्यामध्ये दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल भेटणार आहे 5 कलर 455च्या रेटमध्ये. आता नेक्स्ट बघितलं तर ती भेटून जाणार आहे सुंदर अशा क्वालिटीची साडी जी भेटणार आहे 550 रुपयाला. याच्यामध्ये भेटून जाणार आहे सिरोस्की वर्क, बोथ साईड बॉर्डरमध्ये भेटून जाणार आहे. फ्लावर डिझाईन वर्क असो या कोणतीही पाना फुलांची डिझाईन असो, प्रत्येक आपल्याकडे व्हेरायटीमध्ये प्रत्येक डिझाईन भेटून जाणार आहे, प्रत्येक कलर भेटून जाणार आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये दुसरी डिझाईन पाहिजे तर दुसरी डिझाईन भेटून जाणार आहे. याच्यामध्ये खासियत अशी आहे की ही येऊन जाणार आहे फुललेस बॉर्डरमध्ये 550ला ही साडी भेटणार आहे. Start to end flower work असणार आहे ह्या साडीमध्ये. मी बघून घ्या, पूर्ण साडी बघून घ्या, स्टार्ट टू एंड मी पूर्ण साडी ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर आरामात देऊ शकता. याच्यामध्ये आपल्याला हा भेटून जाणार आहे पहिला कलर, याच्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर, त्याच्यानंतर हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल भेटून जाणार आहे 4 ते 5 कलर 550च्या रेटमध्ये. अजून साड्या आहेत आपल्याकडे बाकी. ती ट्रेंडिंगवाली साडी असणार आहे, ह्यामध्ये भेटून जाणार आहे ही ट्रेंडिंग साडी. असं का म्हटली, कारण की याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिक्वेन्स वर्क प्लस भेटून जाणार आहे 595च्या रेटमध्ये ही साडी असणार आहे. कारण की याच्यामध्ये दिलेली आहे तुम्हाला ब्रॉड बॉर्डर जी एकदम सुंदर अशी दिसणार आहे, लुकला पण A1 वाटणार आहे आणि सिक्वेन्स वर्क असणार आहे. हलकी साडी आहे, काही साडीचा वेट नाही, एकदम परफेक्ट अशी अंगाला चापून चुपून बसणारी ही साडी आहे. कितीची साडी बोलली मी? 595 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. सिक्वेन्स वर्क असणार आहे, गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे आणि सुंदर अशा क्वालिटीची साडी असणार आहे. पूर्ण जी खालची डिझाईन आहे ती ब्रॉड बॉर्डर म्हणून भरून दिलेली आहे आम्ही. आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. आणि याच्यामध्ये भेटून जाणार आहे हा ब्लाऊज. याच्यामध्ये कलर बघितले तर हा भेटून जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे आपल्याला याच्यामध्ये दुसरा कलर, तिसरा कलर. ह्यामध्ये तुम्हाला खास करून ब्लॅक कलर सुद्धा दिलेला आहे आम्ही, हा आणि हा चौथा कलर. असे टोटल हे 4 आणि हा 5, असे 5 कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सिल्कमध्ये साडी आलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 410च्या रेटमध्ये. 410 मध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. सिल्कमध्ये आहे, वेटलेस आहे आणि याच्यामध्ये कॉपर जरीचं वर्क केलेलं दिसलेलं आहे आपल्याला. आणि ह्यामध्ये खास करून दिलेले आहे गोंडा डिझाईन. 410च्या रेटमध्ये एवढी स्वस्त साडी आणि A1 क्वालिटीची म्हणजेच रिझनेबल रेट साडी भेटणार आहे. यामध्ये खास करून तुम्हाला दिलेला आहे सुंदर असा हा गोंडा डिझाईन. तुम्ही गोंडा डिझाईन बघून घ्या, अप्रतिम अशी कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे, फ्लावर डिझाईन दिलेले आहे, प्लस कॉपर वर्क दिलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे कॉपरचं थोडी डिझाईन आणि कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे ही साडी अजून खुलून दिसते. हे बघा, याच्यामध्ये हा सेम सेल्फमध्ये ब्लाऊज येऊन जाणार आहे. याच्यामध्ये कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे, हा दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर येणार आहे, हा चौथा कलर प्लस डिझाईन सुद्धा वेगळी दिलेली आहे. आणि हा पाचवा कलर आणि डिझाईन दुसरी दिलेली आहे. आणि ह्या सर्व साड्या फक्त तुम्हाला कोणत्या रेटमध्ये भेटणार आहे, मिल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ह्या सर्व साड्या खरेदी करायच्या असतील आणि तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर ह्या सर्व साड्या खरेदी करण्यासाठी आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आमचं YouTube channel, Instagram channel, Facebook चॅनलवर दररोज नवीन रील, नवीन व्हिडिओ अपडेट होत असतात आणि नवीन रील खास तुमच्यासाठी मी बनवते आणि असेच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.